जय हिंद मित्रांनो, स्वागत गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, सध्या ज्या काही आदिवासी समाजाच्या ज्या महत्त्वाच्या या ठिकाणी बघा ज्या रिक्त पदं आहे, तर रिक्त पदे बघा ते जवळपास या ठिकाणी 55,000 प्लस जी काही पदं आहे तर ती सध्या बघा रिक्त आहे. आणि जी काही अधिसंख्य जी पदं असेल तर त्या अधिसंख्य पदामध्ये जवळपास या ठिकाणी जे काही 12,500 पदं आहे तर त्या संदर्भात बघा ज्या काही भरती प्रक्रिया आहे तर ती भरती प्रक्रिया बघा विशेष पद भरती प्रक्रिया होण्यासंदर्भात महत्त्वाचं ह्या ठिकाणी जे काही आफ्रोट संघटना आहे तर आफ्रोट संघटनेच्या वतीने महत्त्वाचं जे काही सध्या बघा पाठपुरावा हा त्या ठिकाणी जवळपास 3 ते 4 वर्षापासून या ठिकाणी करण्यात येत आहे. तसेच जे काही इतर आदिवासी संदर्भात काम करणाऱ्या ज्या संस्था आहे तर ते देखील सध्या त्या ठिकाणी पाठपुरावा करताना आपल्याला दिसून येत आहे. तर महत्त्वाची जी काही आफ्रोट संघटना आहे, organisation for right of tribal, तर त्या संघटनेच्या वतीने महत्त्वाचं जे काही पाठपुराव्या संदर्भात या ठिकाणी तुम्ही बघू शकतात की जी पदभरती आहे किंवा जे आदिवासी अनुसूचित जमाती संदर्भात शासकीय जी पदं आहे तर त्या संदर्भात बघा हे जे पत्र आहे आता 28/8/2022चं पत्र आहे. म्हणजे ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकतात असे पत्र बघा बरेचसे जे काही पाठपुरावा करताना आपल्याला दिसून येत आहे. Organisation for rights of tribal म्हणजे जी काही आफ्रोट संघटना आहे, माननीय जे काही अध्यक्ष महोदय आहे तर ते अध्यक्ष महोदय म्हणजे या ठिकाणी बघा जे सध्या राजेंद्र सर आहेत तर त्यांच्या वतीने सध्या जे काही महत्त्वाचा पाठपुरावा सध्या करण्यात येत आहे. आता हे जे पत्र होतं ते माननीय बघा 2022 या कालावधीमध्ये जे सध्या बघा या ठिकाणी उपमुख्यमंत्री महोदय होते देवेंद्र फडणवीस साहेब, तर त्यांना हे पत्र सध्या देण्यात आलं होतं. तर ह्याच्यामध्ये जो विषय होता तो विषय म्हणजे अनुसूचित जमातीच्या शासकीय सेवेतील ह्या ठिकाणी बघा 55,687 रिक्त पदाची भरती, महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत अनुसूचित जमातीच्या वर्ग 1 व 2 पदाची भरती व सर्वोच्च न्यायालयाच्या या ठिकाणी जगदीश बहिरा निर्णयाची अंमलबजावणी असा हा महत्त्वाचा या ठिकाणी बघा IMP मुद्दा इथं घेण्यात आला होता. आणि ह्या अनुसार जे काही महत्त्वाचे या ठिकाणी CM असेल, DCM असेल तर त्यांच्या संदर्भात इथं जे काही महत्त्वाचा पाठपुरावा असेल तर तो सध्या बघा करण्यात आलेला आहे. तर ह्याच्यामध्ये संपूर्ण जे काही विवरण आहे तर ते देण्यात आलं आहे. तर ह्याच्यामध्ये जे organisation for rights of tribal ह्यांच्या वतीने महाराष्ट्र शासन ह्यांच्या विरुद्ध बघा याचिका देखील सध्या दाखल करण्यात आली होती. आणि त्या याचिका बघा 28 सप्टेंबर 2018च्या आदेशाच्या अंमलबजावणीसाठी राज्य शासनाने 21 डिसेंबर 2019 रोजी शासन निर्णय निर्गमित करण्यात आला होता. आणि अनुसूचित जमातीच्या राखीव प्रवर्गातून ज्या गैरहजरांनी या ठिकाणी बघा गैर आदिवासींनी शासकीय, निमशासकीय, खाजगी अनुदानित या ठिकाणी ज्या काही नियुक्त्या मिळवल्या होत्या त्यांची पद रिक्त करून भरण्यासंदर्भात बघा प्रक्रिया जवळपास कोविड-19मुळे थांबली होती. राज्याचे उपसचिव जे होते श्रीवास्तव साहेब यांनी 8 ऑगस्ट 2022 रोजी बघा राष्ट्रीय अनुसूचित जनजाती आयोगापुढे म्हणजे जे काही अशोक उईके यांनी बघा जे काही केलेली पदभरतीबाबत जे निवेदनाला साक्ष देताना राज्यात 1,55,696 पदे असून त्यापैकी बघा 1 लाख जी काही 9 पदे आहे ती कार्यरत आहे आणि ह्याच्यामध्ये 55,687 पदे रिक्त असल्याची माहिती सध्या त्यावेळेला सध्या दिली होती. तर त्या संदर्भात जवळपास या ठिकाणी जी पदे आहे तर ती 55,000च्या वरती सध्या बघा पदं आपल्याला रिक्त आहे अशा संदर्भात तेव्हा माहिती दिली होती. मग ह्याच्यामध्ये जे महाराष्ट्र लोकसेवा आयोगाची तब्बल ह्या ठिकाणी बघा 550 जी आहे पदं तर ती क्लास 1 म्हणजे गट अ आणि ब संदर्भात बघा पदं अनुसूचित जमातीच्या संवर्गातून रिक्त असल्याची माहिती ह्या ठिकाणी जे काही सामान्य प्रशासन विभागाने सध्या दिली होती. आणि अलीकडेच मराठा आरक्षणाच्या अंमलबजावणीसाठी उर्वरित पदभरती करण्याची जी काही घोषणा होती तर ती 26 ऑगस्ट रोजी सह्याद्री अतिथीगृह मुंबई येथे केली होती आणि त्या धर्तीवर अनुसूचित जमातीच्या पदभरतीसाठी आपल्या पुढाकाराने आक्रमक प्रयत्न व्हावेत, जेणेकरून आदिवासी सुशिक्षित बेरोजगार तरुणांना राज्यात त्यांचे संविधानिक आरक्षणाचे लाभ मिळवून देता येईल. कृपया आपण स्वतः पुढाकार घेऊन हा प्रश्न मार्गी लावावा अशा अपेक्षेने ह्या ठिकाणी विनंती जे काही पत्र आहे तर ते माननीय जे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आहे तर त्यांना बघा ॲडव्होकेट राजेंद्र मसकोल्हे साहेब आहे तर त्यांनी सध्या बघा करण्यात आलं होतं. तर हे जे पत्र आहे तर ते 28 ऑगस्ट 2022चं होतं आणि त्याच्यावरती जे काही तात्काळ कार्यवाही संदर्भात ज्या सध्या बघा सूचना देखील इथं देण्यात आल्या होत्या माननीय DCM साहेबांच्याकडून. तर त्या अनुषंगाने आपल्याला माहिती आहे की सध्या ही जी प्रक्रिया आहे तर ती सध्या बरेचसे काही कालावधी सध्या बघा लोटून गेला आहे आणि त्या अनुषंगाने जी महत्त्वाची पदभरती होण्यासंदर्भात, कारण इथे जे काही 55,687 जी रिक्त पदं आहे तर ही पदं बघा बऱ्याच मोठ्या प्रमाणावर आहे आणि जी महत्त्वाची 12,500 पदांची जी काही विशेष पदभरती आहे तर त्या अनुषंगाने महत्त्वाचं ह्या ठिकाणी बघा आफ्रोट संघटनेने सध्या याचिका दाखल केलेली आहे परत. आणि त्या याचिकेमध्ये सध्या जी काही जवळपास या ठिकाणी आदिवासी पदभरतीचे 7 वर्षापासून जी सध्या याचिका आहे किंवा 7 वर्षापासून सध्या बघा पाठपुरावा या ठिकाणी करत आहे, त्या अनुषंगाने महत्त्वाचं या ठिकाणी उद्याच्या दिवसाला म्हणजे जी काही 10 सप्टेंबर रोजी जी सध्या सुप्रीम कोर्टात याचिका सध्या दाखल करण्यात आली आहे आणि सुप्रीम कोर्टाच्या निर्णयानंतर ही सध्या सरकार जे होतं तर ह्यांनी बघा महत्त्वाचा जो काही निर्णय दिला होता सुप्रीम कोर्टाने की जी संबंधित पदं आहे तर ती तात्काळ सध्या भरावी आणि त्या अनुषंगाने सध्या जे काही 7 वर्ष या ठिकाणी कालावधी लोटून गेला आहे त्या अनुषंगाने महत्त्वाचं या ठिकाणी जवळपास जे काही अध्यक्ष आहे राजेंद्र सर तर त्यांच्या वतीने बघा या ठिकाणी जी काही महत्त्वाची केस आहे तर ती सध्या बघा दाखल करण्यात आली आहे. तर ह्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता, अनुसूचित जमातीचे किमान 80,000 पदे रिक्त आहेत, ती सध्या बघा राज्य लोकसेवा आयोगामार्फत किंवा सरळ सेवेने भरण्याचे कोणतेही प्रयत्न शासन करीत नाही. त्यामुळे बघा आफ्रोट संघटनेच्या वतीने बेरोजगार आदिवासी तरुणांना न्याय मिळवून देण्यासाठी पुन्हा उच्च न्यायालयात धाव घेतली आहे. आणि आमची जी काही याचिका आहे, म्हणजे जी सध्या याचिका आहे, तर ती याचिका न्यायमूर्ती नितीन साबरे साहेब आणि न्यायमूर्ती बघा अभय मंत्री साहेब यांच्या पुढे 10 सप्टेंबर रोजी सुनावणी ह्यासाठी येणार आहे. म्हणजे 10 सप्टेंबर ह्या ठिकाणी बघा उद्याच्या दिवसासाठी महत्त्वाची ह्या ठिकाणी सुनावणी असणार आहे. आज आहे 9 तारीख, 9 सप्टेंबर आणि उद्या आहे 10 सप्टेंबर. म्हणजे उद्याच्या दिवसाला महत्त्वाची जी काही सुनावणी असणार आहे, जी पदभरती संदर्भात, विशेष पदभरती संदर्भात, तर ती आपल्यासाठी बघा महत्त्वाची असणार आहे. ह्या संदर्भात जर माननीय कोर्टाने सध्या आदेश दिले तर ही जी पदभरती आहे तर ती पदभरती 12,500 संदर्भात किंवा मग त्यापेक्षा अधिक पदासंदर्भात बघा तात्काळ जी काही कार्यवाही असेल तर ती एकंदरीत कार्यवाही होऊ शकते. तर उद्याचा जो दिवस आहे तर तो आपल्यासाठी बघा महत्त्वाचा असणार आहे. आणि त्यासाठी जे काही अँड राजेंद्र मरसकोल्हे साहेब आहे तर ते बघा ह्या ठिकाणी विशेष जो काही लक्ष आहे तर तो देत आहे. तर साहेबांचं मानावं तेवढं ह्या ठिकाणी बघा आभार, कारण बरेच वर्षापासून, बरेच वर्ष म्हणजे जे काही 7-8 वर्षापासून सध्या आफ्रोट संघटना हे जी पदं आहे तर ह्या पदासंदर्भात बघा पाठपुरावा करत आहे. आणि जी महत्त्वाची पदभरती होण्यासंदर्भात आता उद्या महत्त्वाची या ठिकाणी बघा हेरिंग असणार आहे 10 सप्टेंबरला. तर त्या 10 सप्टेंबर म्हणजे उद्याच्या दिवसाला सुनावणीमध्ये जर ह्या ठिकाणी सकारात्मक जर बाजू त्या ठिकाणी आली तर ही जी भरती प्रक्रिया आहे तर निश्चितच या ठिकाणी बघा सुरुवात होऊ शकते. कारण हा जो मुद्दा आहे तर तो मुद्दा म्हणजे बरेच या ठिकाणी 7 वर्षापासून बघा सध्या प्रलंबित आहे. आणि ह्याच्यामध्ये जी सध्या पदं आहे तर ती पदं म्हणजे जवळपास 55,687 एवढे पदे सध्या बघा रिक्तच आहे. आणि ह्या पदामध्ये जवळपास जे काही पदभरती आहे तर ती पदभरती होणे गरजेचं आहे, जेणेकरून अनुसूचित जमातीच्या उमेदवारांना ह्या ठिकाणी न्याय मिळावा अशा संदर्भात बघा महत्त्वाचं सध्या ती याचिका आहे. आणि आता उद्याच्या दिवसाला नेमकं काय होतं त्या संदर्भात तुम्हाला अपडेट देऊ. तर सध्या तरी ही एक महत्त्वाची म्हणजे लेटेस्ट अपडेट होती. उद्याचा जो दिवस आहे तर तो महत्त्वाचा असणार आहे 10 सप्टेंबरचा. तर बघू नेमकं उद्या नेमकं काय होतं. तर जशा पद्धतीने अपडेट येईल तशी तुम्हाला कळवली जाईल. तर अशी एक महत्त्वाची बघा अपडेट होती. अपडेट जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारच्या जे काही महत्त्वाच्या लेटेस्ट अपडेट असेल ते तुमच्यापर्यंत आम्ही वेळोवेळी सध्या पोचवू. तर सध्या तरी ही एक महत्त्वाची बघा अपडेट होती. तर भेटू आपण एखाद्या महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम. व्हिडिओ आवर्जून शेअर करा, इतरांना देखील लाईक सबस्क्राईब करायला लावा. आपलं टेलिग्राम चॅनल आहे तेथे देखील तुम्ही जॉईन होऊ शकता. लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आलं आहे. टेलिग्राम चॅनल आणि व्हॉट्सअप जो काही ग्रुप आहे तर त्याच्यावरती सध्या बघा जॉईन व्हा, जेणेकरून तुम्हाला अपडेट वेळोवेळी आम्ही पोचवत राहू. तर भेटू आपण एखाद्या महत्त्वाच्या इन्फॉर्मेशनमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.